जय हिंद मित्रांनो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत की रनिंगसाठी आपण बेस्ट शूज कोणते घेतले पाहिजे आणि तेही आमच्या बजेटमध्ये. आपण ग्रामीण भागातील आहे, आमचा बजेट किती असतो? पाचशे ते दोन हजारापर्यंत बजेट असतो. काही लोकांची परिस्थिती जरा चांगली असली तर ते दोन हजाराच्या वरती अफोर्ड करू शकतात, नाही तर आपण जास्तीत जास्त दोन हजारापर्यंत शूज घेऊ शकतो. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत पाचशे पासून पाच हजारापर्यंत कोणते शूज घेतले पाहिजे हे मी तुम्हाला रेकमेंड करणार आहे. बघा, शूज घेताना आपल्याला आहे ना या पॉइंटवर लक्ष घालणं खूप गरजेचं आहे, कारण हे पॉइंट जर आपल्याला समजले ना तर आपण शूजची एकदम बेस्ट सिलेक्शन करणार. नाहीतर काय होतं माहिती आहे का, आपण मार्केटमध्ये जातो, आपला जो काही बजेट आहे त्याप्रमाणे आपण शूज बघतो, थोडंसं शायनी दिसलं, थोडंसं काहीतरी वाटलं, आपण लगेच घेतो. पण लक्षात घ्या मित्रांनो, स्पोर्ट्सचे शूज आणि रनिंगचे शूज याच्यामध्ये फरक आहे. जिमचे शूज आणि रनिंगचे शूज याच्यामध्ये फरक आहे. भारत देशामध्ये विविध प्रकारचे स्पोर्ट्स आहेत आणि प्रत्येक स्पोर्ट्सला प्रत्येक शूज वेगवेगळे डिझाईन केले गेलेले आहेत. रनिंगसाठी शूज वेगळे असतात, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. नाहीतर आपण काय करतोय, जातोय जिमचे शूज घेऊन येतोय, इतर स्पोर्ट्सचे शूज घेऊन येतोय आणि त्याच्यामुळे आपलं रनिंग एक तर सुधरत पण नाहीये आणि ग्रोथ पण होत नाहीये. तर शूज घेताना हे पॉइंट्स काय आहेत हे समजवताना मी तुम्हाला एक एक्झाम्पल देईन आणि एक्झाम्पलसाठी आपण घेतलेलं आहे सेगा. ये है गरीबों का मसीहा, सबसे ज्यादा चलेगा, सब कोई इसको खरीदेगा और जीत भी लेगा. मित्रांनो, हा गरिबांचा मसीहा आहे. आतापर्यंत तुम्ही ग्रामीण भागात जा, कुठल्याही भागात जा, हा शूज प्रत्येकाकडे आढळणार म्हणजे आढळणारच. ओके, परंतु हा शूज काय वाईट नाही मित्रांनो. मी तुम्हाला आज पण सजेस्ट करेन की तुम्ही आज पण शेगा घ्या, परंतु कोणी शेगा घ्यायचा आणि कोणी शेगा नाही घ्यायचा हे समजणं ह्या व्हिडिओ मार्फत गरजेचं आहे. ओके, हा सेगा शूज मला तरी वाटते की रनिंग शूज मधला आहे ना सर्वात उत्कृष्ट शूज आहे. ओके, परंतु परंतु हा शूज वापरून सुद्धा तुम्हाला शिन पेन होतोय, तुम्हाला जॉईंट पेन होतोय, तुम्हाला गुडघे पेन होतोय, तुम्हाला सगळ्या प्रकारचे पेन होत आहेत आणि ते पेन सुधरत नाही, किंवा तुम्ही आज पण रोडवरच रनिंग करताय, तुमच्याकडे कोणताही ग्राउंड नाही, तर मात्र हे शूज तुमच्यासाठी नाही. तुम्ही त्याच्या पलीकडे गेले पाहिजे आणि एक चांगले शूज, चांगल्या बजेटचे शूज घेतले पाहिजे. तुम्ही रनिंग जर ग्राउंडवर करत असाल किंवा सिंथेटिकवर करत असाल तर ह्या शूजने काहीही प्रॉब्लेम नाही, परंतु ते पण करत असताना ह्याच्यामध्ये अजून एक आयडिया करायची, हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. ती आयडिया करा आणि ग्राउंडवर ह्याला बिंदास वापरा, बिंदास वापरा, काही हरकत नाही, परंतु रोडवर हा वापरू नका. रोडवर हा तुमचा पाय खाईल. हा शूज मी ट्रेनिंग सेंटरला घेतलेला, मला एवढा त्रास झाला, मी आहे ना तुम्हाला सांगतो, ऑर्डर करून हा शूज मागवला. ॲक्च्युली हा पण मला वाईटच पडला, परंतु ठीक आहे, काहीतरी आता ॲडजस्टमेंट आपल्याला नऊ महिने काढायचे होते. हा shoes one of the best होता, कारण याचे इनसोल वगैरे आहेत ना एकदम जबरदस्त आहेत. बाकी मिडसोल वगैरे पण भारी आहेत. फक्त काय जरा आउटसोल खूप टाईट होते, खूप कडक होते, रबरीच होते पण टाईट होते. आणि नाही, हा पण लय हार्ड बघा, जर असं कोणाला मारलं ना बत्तीशी जाईल एवढा हार्ड आहे आणि वजन पण खूप आहे. तर अशा प्रकारचे शूज काय कामाचे नाही. ओके, तर आता शूज घेताना काय काय लक्षात घ्यायचं बघा. आपलं पूर्ण बॉडीचा वजन जो आहे ना, तो हा बिचारा शूज पेलावतो, म्हणून ह्याला चांगलं सिलेक्शन करणं खूप महत्वाचं आहे. शूजचा वेट जो आहे, कुठेही जा तुम्ही, शूजचा वेट किती असला पाहिजे माहिती आहे का? तीनशे ग्रामपेक्षा कमी असला पाहिजे. आता हा जो शेगा आहे ना, मी गॅरंटेड सांगतो हा तीनशे ते चारशे ग्राम पर्यंत आहे. ओके, चालेल. म्हणजे आपण भरतीवाली पोरं आहेत ना, आपण ह्याला चारशे पर्यंत नेऊ, पण चारशेच्या पुढे जर जात असेल वजन तर मग ते योग्य नाही. ओके, तर आपला जो शूजचा वेट आहे ना तो तीनशे ग्राम असला पाहिजे. इनसोल, आउटसोल आणि मिडसोल काय आहे बघा. हा आहे आउटसोल आणि ही आहे ग्रिप. मित्रांनो, शेगा असो किंवा कुठलाही बूट असो, हा जो तुम्ही आउटसोल बघताय ना, हा आहे ना रबराचा असला पाहिजे. हा जर रबराचा असेल तर तुम्ही ह्याला रोडवर धावा, तुम्ही ह्याला ग्राउंडवर धावा, तुम्ही ह्याला सिंथेटिकवर धावा, तुम्ही ह्याला डोंगरावर धावडावा, हा धावेल. परंतु जर हा ते बघा नायकीचे जे मॅरेथॉन रनर वापरतात बघा, त्यांना असं ग्रीप सोल नसतात, ते पूर्ण कापसी असतात. ते कापसी आपल्या कामाचे नाहीत, ते विशेष करून रोडसाठीच बनवलेले आहेत, कारण मॅरेथॉन ही रनिंग रोडवरच होत असते. त्यामुळे ते शूज जर तुम्ही ग्राउंडवर घेत घेऊन गेलात तर स्लिप होऊन पडणार आणि हातपाय मोडणार. म्हणून आपल्याला असे रबराचे ग्रीप असलेले बूट चूज करायचे आहेत. नेक्स्ट आहे इनसोल. बघा मित्रांनो, आता हा जो आपला शेगा भाऊ आहे, हा इनसोल बघा किती चीप क्वालिटी आणि किती हे आहे, डल आहे. हे बघा, काही कामाचं नाही. मला सांगा काय हा तुमचं पायाचा वजन झेपणार आहे, काय काय करणार आहे? काहीच नाही. तुमचे पाय शंभर टक्के दुखवणार आहे. ओके, आणि आपण ह्याला वापरतोय पण मी तुम्हाला एक सोल्युशन सांगेल काय करायचंय तुम्हाला, पण इनसोल एवढं नसलं पाहिजे. हा, याच्यामध्ये बघा, मी हा जो घेतला ना, याच्यामध्ये मला इनसोल भारी भेटलं, काही म्हणा. हे बघा किती जाडा इनसोल आहे आणि प्लस याच्यामध्ये आतमध्ये पण रबरची कोटिंग केलेली आहे, म्हणजे अजून एक इनसोल आहे. निगरे दादा, व्हिडिओ चालू आहे. हे बघा, म्हणजे आता हे तुटलं असेल किंवा काय, परंतु रबराचे आहेत एकदम आणि डबल सोल आहे. हे बघा, आता मला सांगा माझा पायाचा अख्खा वजन हा व्यवस्थित सांभाळू शकतोय का नाही? मग इनसोल हा व्यवस्थित होता, फक्त काय जरा आउटसोल लय लय घाण होतं.
ये बाबा शेगा. तर नेक्स्ट आहे मिडसोल. मिडसोल म्हणजे हा, आता हा बघा, शेगाचा आहे ना सगळ्यात दुखी जे काय असेल ते हेच आहे, म्हणजे सगळ्यात जास्त कंप्लेंट देणार. तुमचं बाकी सगळं ओके ओके आहे, सगळं ओके आहे, एक इनसोल आणि एक मिडसोल हे ओके नाही. ओके, कारण बघा कसं आहे, हा एवढा हार्ड आहे, एवढा हार्ड आहे की तुम्ही कितीही काही करा, हे बघा दबतच नाही, दबणारच नाही. मला सांगा तुमचं पाय का नाही दुखणार? रोडवर जर तुम्ही याला घेऊन धावलात, हा स्पंज करतोय का? जरा पण स्पंज करत नाही, शंभर टक्के तुमचे पाय जाणार. म्हणून मिड सोल हा चांगला असणं गरजेचं आहे आणि इनसोल, हे दोन सोल चांगले असले ना का बाकी सगळे ओके. ओके, याचं बघा हे जे लेअर बनलेले आहेत हे लेअर पण खूप चांगले आहेत, हिट करत नाही. ओके, हे मिडसोलचं जे आउटर लाईन बनवलेलं आहे ही देखील थोडीफार चांगली आहे, जास्त नाही, थोडीफार चांगली आहे. हे जरा कापसी असलं ना का अजून जरा बेस्ट राहते. ओके, फ्लेक्झिबिलिटी, आता बघा त्याची फ्लेक्झिबिलिटी थोडी कमी आहे. कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण रनिंग करतो बघा, रनिंग केल्याच्या नंतर ना हा जो शूज आहे ना असा जम्प केला पाहिजे, तर तुमचं सोळाशे आणि आठशे मीटर आहे ते सुधारणार आहे, नाही तर सुधारणारच नाही. समजलं? मग ह्याच्यासाठी फ्लेक्झिबल असलं पाहिजे. हा बघा फ्लेक्झिबल आहे पण तेवढा फ्लेक्झिबल नाही जेवढा आपल्याला गरज आहे. समजलं? ठाणे सिटीचा ग्राउंड जो आहे तो रोडवर होतो, तर ठाणे सिटीवाल्यांनी शेगा घेणं हे योग्य नाही. आणि जिथे जिथे ग्राउंड हा रोडवर होतो तिथे मी सांगेन की शेगा घेऊच नका, तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. ओके, भेटला तर तुम्ही खूप एक्सपर्ट आहेत किंवा तुम्ही खूप प्रॅक्टिस केलेली आहे. ओके, परंतु जे ॲव्हरेज पोर आहेत त्यांनी अजिबात शेगा वापरायचा नाही. नेक्स्ट आहे ग्रिप. मी तुम्हाला सांगितलं ग्रिप अशी रबराची ग्रिप असली पाहिजे. ठीक आहे, मग तुम्ही त्याला कुठेही घालून धावा, तो धावणार, रिझल्ट येणारच. नेक्स्ट आहे हिट न करणारे. हे बघा हे जे कोटिंग आहे ना, कोटिंग ही आहे ना, ही कापडी कोटिंग असली पाहिजे. ही कापडी कोटिंग असली ना मित्रांनो तर मग आतमध्ये ना बूट हिट करत नाही, तो ऑक्सिजन सोडत असतो. कारण आपले बघा तुम्ही जेव्हा धावताय ना, आपण डेंजरस धावतो, आपण साधं सुद्धा धावतच नाही, डेंजरस धावतो, मग हिट होते. ओके, पायातून पण हिट निघते, चपलीतून पण हिट निघते. मग ते हिट आहे ना या ग्रिपच्या माध्यमातून बाहेर निघाली पाहिजे, तरच ते ओके ओके आहे, नाहीतर काय मतलब नाही. आणि ह्याचे थोडासा अजून ग्रिप जे आहे ना ती खूप कमी दिलेली आहे. बाकी तुम्ही महागातले शूज घेतात बघा, ते पूर्ण असे ग्रिपने भरलेले असतात. ओके, तर तुम्हाला तशा प्रकारचे शूज वापरायचे. आता ही होती शूज सिलेक्शन करतानाची सगळी माहिती. बघू काय राहिलं नाही ना, नाही नाही सगळं ओके झालं. तर मी तर म्हणेन की प्रत्येकाने शेगा घेतलं पाहिजेच, फक्त दोन ते तीन लोकांनी शेगा घ्यायचे नाही. कोणी एक तर ज्यांचं चांगलं बजेट आहे, चांगले पैसे आहेत, त्यांनी कशाला घेत आहे. तुमचा जर बजेट चांगला आहे तर चांगले शूज घ्या, पहिले लोक ते. दुसरा लोक जे कंपल्सरी रोडवर रनिंग करतात त्यांनी काही करा, तुमचा थोडासा बजेट वाढवा आणि चांगले शूज घ्या. ओके, त्यांनी शेगा वापरू नका.
ठीक आहे. आणि जे दुखाने त्रसलेले आहेत, जॉईंट पेन सुधरत नाही, गुडघे पेन सुधरत नाही, सीन पेन सुधरत नाही, अजून काय असेल पायातलं दुखणं ते सुधरत नाही, त्यांनी सुद्धा शेगा वापरायचे नाही. या तीन लोकांनी शेगा वापरू नका, बाकी सगळ्यांनी शेगा वापरलेलं ओके ओके. ठीक आहे. तर आता शूज कोणते घ्यायचे आणि काय बजेट असलं पाहिजे हे मी तुम्हाला आता क्लिअर करतो. त्यांचं बजेट पंधराशे रुपयेपर्यंत आहे, म्हणजे आपण शेगा सातशे आठशे रुपयाला घेतो ना, थोडंसं अजून दुप्पट करायचं, पंधराशे पर्यंत बघा. कॅम्पसचं आहे ना स्ट्रायडर येतोय, हा शूज मी स्वतः मागवतोय, कारण हा शूज आहे ना मी खूप रिव्ह्यू पाहिलं, एकदम जबरदस्त आहे. आणि त्याची तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा त्याचे जे मिड सोल आहेत ना मित्रांनो, हे जे मिड सोल आहेत ना इतके खतरनाक आणि इतके स्पंची आहेत. बाजूला इमेज आहे तो तुम्हाला दिसत असेल, एवढं जबरदस्त आहे आणि फ्लेक्झिबिलिटी पण जबरदस्त आहे. लक्षात ठेवा, मी कोणतेही बुटांचे किंवा कसलेही ब्रँडिंग करत नाही. ऑल ओव्हर अभ्यास करून दोन तीन दिवसात मी हे सगळ्या गोष्टी काढलेल्या आहेत आणि तुम्हाला चांगलं चांगलं काहीतरी देण्याचा माझा हा शंभर टक्के प्रयत्न आहे. ओके, आता कॅम्पस स्ट्रायडर मी स्वतः घेतोय. एकाने मला आहे ना ॲब्रोसचे पण शूज रेकमेंड केले, मी बाजूला स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोय ॲब्रोसचे, ते तुम्ही मागवू शकता. मित्रांनो लक्षात घ्या, आता हिंदुस्थानाचा सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी येते, नवरात्री येते आणि ऑनलाईनला ऑफलाईनला तुम्हाला आहे ना ह्या शूजच्या किमती आहेत ना चाळीस, पन्नास आणि साठ टक्क्यापर्यंत किंवा त्यापेक्षाही जास्त घटताना दिसतात. म्हणजे पंधराशेचे शूज डायरेक्ट तुम्हाला आठशे रुपयाला पण मिळतील. मी स्वतः हे आठशे रुपयाला ऑर्डर केलेले आहेत. ओके, तर तुम्ही काय करायचं, आता जे बिग बिलियन सेल डेज येत आहेत ना त्यासाठी थोडंसं थांबा आणि त्यानंतर ह्याच शूज तुम्ही ऑर्डर करा. बघा तुम्हाला ह्या किमतीचे शूज सातशे, आठशे, नऊशे किंवा हजारापर्यंत मिळून जातील. ठीक आहे, तर तुम्ही एक तर कॅम्पस स्ट्रायडर घ्या, मी स्वतः मागवतोय. त्यानंतर ॲब्रोस आहे जे इमेज दिसते ते घ्या. आता ज्यांचं बजेट थोडं चांगलं आहे त्यांनी दोन हजार ते दोन हजार पाचशे पर्यंत शेगानंतर सर्वात जास्त रनिंग शूज वापरला जातो तो कॅलंजीचा. ओके, कॅलंजीचे पण शूज एकदम बेस्ट आहेत. तुम्ही काय करायचं, डेकॅथलॉन हे त्यांची साईड आहे किंवा त्यांचं स्टोअर आहे त्याच्यातूनच मागवायचं तरच ते ओजी मिळणार. बाकी इतर ठिकाणातून मागितलं तर ओजी मिळण्याची जी शक्यता आहे ती खूप कमी आहे. आणि अजून एक सांगतो, यांचे कोणतेही कॉपी शूज वापरू नका. म्हणजे कॉपी पण शूज चांगले असतात नो डाऊट. आता माझ्या एका मित्राने नायकीचे कॉपी शूज मागवले दोन हजार पाचशे रुपयाचे, वर्षभर चालवले, चांगले चालले. म्हणजे ह्याचं कसं असतं माहितीये का, चले तो चांद तक रुके तो शाम तक. म्हणून दोन हजार पाचशे टाकून जर दोन चार महिन्यातच ते शूज खराब होत असतील तर मग ते दोन हजार पाचशे काही कामाचे नाही. ठीक आहे, म्हणजे चले तो चांद तक, चले तो चालले तर, नाहीतर मग गेलं. आपले पैसे एवढे हे नाही, आपण रक्त सांडतो, घाम गाळतो तेव्हा हे आपल्याला पैसे मिळतात. तर त्यामुळे तुम्ही कुठलेही कॉपी घेऊ नका. आता माझ्या अजून एका विद्यार्थ्याने काय केलं, नायकीचे शूज सहा हजाराचे शूज तीन हजार रुपयामध्ये घेतले. काहीतरी ऑफर चाललेली एका स्टोअरला, गोरेगावला तो फिरत होता आणि अचानक त्याने पाहिलं की सिक्स्टी पर्सेंट सेल लागलेली, तो गेला आणि तीन हजार रुपयामध्ये त्याने original Nike with two years guarantee हे शूज घेऊन आलेला आहे. तर तुम्हाला पण असं करायचंय, स्पोर्ट्सचे जे स्टोर्स आहेत तिकडे बघायचं काहीतरी सेल लागलाय का, तर त्या सेलमध्ये गॅरंटी सहित तुम्ही घेऊन यायचंय. ठीक आहे. नेक्स्ट आहे, जर तुमचं बजेट चार हजारापर्यंत असेल तर सर्वात बेस्ट रनिंग मध्ये चालणारा एसिक्स. हे शूज एवढे चालतात ना की मोस्ट ऑफ रनर्स कडे हे शूज असतात. ओके, त्यानंतर जर तुमचा बजेट पाच हजार आणि पाच हजाराच्या पुढे असेल तर तुम्ही घ्यायचं आहे नायकी आणि पुमा. कारण बघा, मी तुम्हाला हे जे शूज सांगितले ना, हे असे तसे शूज नाहीत किंवा नवीन आलेले शूज नाहीत, हे ब्रँडेड शूज आहेत. ब्रँडेड शूज म्हणजे हे आत्ता वापरत नाहीत, अगोदरपासून वापरत आहेत. ओके, तर कॅम्पस बघा, तुम्ही नाव ऐकलंय, कॅम्पस पण खूप आधीपासून चाललेलं आहे, इंडियन ब्रँड आहे. ॲब्रॉस आहे, ॲब्रॉस ठीक आहे, मला तर नवीन नवीन वाटतं, मी आधी याच्या आधी कधी ऐकलं नाही. परंतु कॅलंजी अगोदरपासून, ॲडिडास अगोदरपासून, एशियन अगोदरपासून, त्यानंतर एसिक्स हे पण मोस्ट ऐकण्यात आलेलं आहे. नायकी आणि पुमा ह्यांचं तर तोडत नाही. ओके, नायकीचं आणि पुमाचं तुम्ही कुठलंही घ्या ते बेस्टच राहणार आहे, पण त्यांचं ज्यांचं बजेट एवढं असेल त्यांनीच घ्यायचं. आता मी पोलीस असून सुद्धा मी हे शूज नाही मागवले, कारण यार पाच हजार टाकणं म्हणजे ओके. तर मी हे पंधराशेचे कॅम्पस टायटर मागवलेले आहेत. तर तुम्ही देखील अशा प्रकारे ऑनलाईन किंवा ऑफलाईन सेल चाललेले असतात ना, तिथून हे प्रकारचे शूज तुम्ही घेऊ शकता. ओके, तरी तुम्हाला काही अडचण असेल, काही कमेंट्स असतील, काही विचारायचं असेल, तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. Thank you, Jai Hind.